आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय आमचे मित्र सोमेशभाऊ चौधरी यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवस हा Nandadip Foundation बेघर निवारा केंद्रातील निराधार असलेल्या निराश्रितांना, दुःखांना या ठिकाणी दुःखितांना भोजन सेवा देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण मित्रपरिवार, सोमेशभाऊ चौधरी मित्रपरिवार व संपूर्ण टीमचे मनापासून आभार, ज्यांनी मोठा आधार या सोमेशभाऊ चौधरी सारख्यांच्या पाठीशी सर्व मित्रमंडळी आहेत आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत सोमेश भाऊ. जवळपास आज पंधरा वीस वर्षापासून मी सोमेश भाऊ यांना पाहतो आहे. अत्यंत जोमाने आणि मोठ्या ताकदीने सेवा करतात आहे, गरीब गरजूंना मदत सुद्धा करतात. आमच्यासारख्या या सेवकांच्या पाठीशी सोमेश भाऊ यांचा सदैव हात आहे, सतत मदतीचा हात सुद्धा देतात आहे. आज जवळपास वर्षभरा वर्षभरातून जवळपास चार ते पाच वेळा सोमेश भाऊ यांचं अन्नदान असते, परंतु अजूनपर्यंत सोमेश भाऊंना येणं झालं नाही किंवा आले नाही. आज विशेष करून आज जन्मदिवस आहे आणि आज सोमेश भाऊ यांना मी सांगितलं की आज भोजन सेवेला आपण यावं आणि आपला अमूल्य वेळ या ठिकाणी द्यावा. आज सोमेश भाऊ या ठिकाणी आलेले आहेत आणि आपला जन्मदिवस सर्व मित्रमंडळींसोबत या ठिकाणी साजरा केला जातो आहे. त्याबद्दल सोमेश भाऊ यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री सोमेश भाऊ बाबारावजी चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने Nandadip Foundation येथील बेघर प्रभूजींना आज संध्याकाळची भोजन सेवा दिल्या जात आहे. त्याबद्दल Nandadip Foundation त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय गाडगे बाबा.
सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी. तेरे चरणों में चारों धाम, हे राम हे राम हे राम हे राम. तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे.
आज या ठिकाणी दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमचे मित्र आदरणीय सोमेशभाऊ चौधरी न चुकता बेघर निवारा केंद्रातील बेघर प्रभूजींना भोजन सेवेचा वर्षातून दोन तीन वेळा तरी सोमेश भाऊ यांच्याकडनं भोजन सेवा दिली जाते. आज विशेष करून सोमेश भाऊ यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आलेला आहे. मित्रपरिवार या ठिकाणी येऊन निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायचा घास दिला जातो आहे आणि वेळातला वेळ काढून तीन चार ठिकाणी सोमेश भाऊ यांचा आज जन्मदिवस साजरा होतो आहे. कारण सोमेश भाऊ हे वयाच्या जवळपास सतरा ते अठरा वर्षापासून भाजपा युवा मोर्चाचं काम पाहतात आहे आणि तळमळीने काम करतात आणि या तळमळीने मित्र जुळलेत आणि मित्रांचा आज मित्रांकडनं आज या ठिकाणी सोमेश भाऊ यांचा जन्मदिवस मित्रांकडून या ठिकाणी ठरवण्यात आला. आदरणीय आमचे मित्र दिनेश भाऊ सुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी या ठिकाणी आमचे मित्र निलेश भाऊ पसले सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. भाजपा सर्व कार्यकारिणी सोबतच सर्व मित्रपरिवार, सोमेश भाऊ चौधरी मित्रपरिवार यांच्याकडून आज निराधार निराश्रित मनोरुग्ण प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल सोमेश भाऊ यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. सामाजिक कार्यामध्ये सदा अग्रसर असणारे सोमेश भाऊ चौधरी यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त विशेष करून सर्व पक्षीय आणि सगळ्या पक्षाचे मित्र मंडळी ज्यांचे लाडके या ठिकाणी सोमेश भाऊ आहेत आणि सर्व मिळून या ठिकाणी या निराधार निराश्रितांना मायचा घास देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण टीम, मित्रांची टीम या ठिकाणी येऊन वाढण करतात आहे आणि स सर्व मित्र या ठिकाणी येऊन या निराधार निराश्रितांना मायचा घास देतात आहे. सर्व मित्रमंडळींचे मनापासून आभार. अशीच आपण सोमेश भाऊ यांना आपली सर्वांची साथ असावी, कारण धडाडीचे कार्यकर्ते आजकाल आपल्याला पाहावयास मिळत नाही, परंतु सोमेश भाऊ हे गेल्या अनेक वर्षापासून ब्लड कॅम्प असो वा अनेक कोणत्याही ग सामा गरीब पेशंटला मदत असो, शासकीय रुग्णालयात कोणतीही मदत असो मदत असो, सोमेश भाऊ जोमाने पुढे राहून सेवा करतात आहे आणि अशा या मित्राचा आज जन्मदिवस आहे. सोमेश भाऊ यांना जन्मदिनाच्या सर्व मित्रपरिवार व Nandadip Foundation परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. ज्यांचा आज जन्मदिवस आहे आणि असाच आपला जन्मदिवस Nandadip Foundation सोबत आपला साजरा होत राहो अशी आम्ही Nandadip Foundation परिवाराकडून या ठिकाणी बिपिन भाऊ सोमेश भाऊ यांना शुभेच्छा देतो. त्याबद्दल सोमेश भाऊ यांचे मनापासून आभार व मित्रपरिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी सोमेश भाऊ यांचा जन्मदिवस साजरा करताना सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आनंदाने या बेघर प्रभूजींना वाळण करतात आहे. सोमेश भाऊ स्वतः येऊन या ठिकाणी निराधारांना मायचा घास देतात आहे. त्याबद्दल सोमेश भाऊ मित्रपरिवार यांचे मनापासून आभार. आज सोमेश भाऊ यांचा जन्मदिनानिमित्त विशेष भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. सर्व मित्रपरिवार या ठिकाणी येऊन वाढण करतात आहे. आदरणीय सोमेश भाऊ सुद्धा या ठिकाणी निराधारांना या ठिकाणी मायेचा घास देतात. ज्यांना परिवार नाही स्वीकारत, ज्यांना परिवार सांभाळत नाही, अशा निराधार निराश्रितांना या ठिकाणी आदरणीय सोमेश भाऊ चौधरी यांचा जन्मदिवस साजरा होतो आहे. अत्यंत मौलिक क्षण हा आहे आणि सोमेश भाऊ स्वतः येऊन या ठिकाणी वाढण करतात आहे. त्याबद्दल सोमेश भाऊ यांना सर्व Nandadip Foundation परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
तू ही जगदाता विश्व विधाता, तू ही जगदाता विश्व विधाता, तू ही सुबह तू ही शाम, हे राम हे राम।
हे राम हे राम. जग में साचो तेरो नाम. हे राम हे राम हे राम हे राम. तू ही माता तू ही पिता है, तू ही माता तू ही पिता है. तू ही माता तू ही पिता है, तू ही माता तू ही पिता है. तू ही तो है राधा का श्याम. हे राम हे राम हे राम हे राम. तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी. तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी. तेरे चरणों में चारों धाम. हे राम हे राम हे राम हे राम. तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे. तू ही बिगाड़े तू ही संवारे.